शिंदे आणि राम सातपुते अशी फाईट सुरू असताना तुम्ही ह्या ह्याच्यामधनं कसं गॅपमधनं तुम्ही मार्ग काढणार?
आम्हाला ह्या गॅपमधनं मुख्यतः जनता बाहेर काढेल, कारण का जनतेला आता पर्याय हवे आणि त्या पर्यायाच्या स्वरूपात आम्ही तुमच्यासमोर उभे आहोत वंचित वंचित बहुजन आघाडीकडनं.
Solapur आत एक शब्द नेहमी उल्लेख केला केला जातोय, उपरा शब्द, उपरा उपरा शब्द.
हम्म.
तर या शब्दाकडे कसं बघता? भाजपचे उमेदवार हे बाहेरचे उमेदवार आहेत, तर सर्व स्तरातून टीका केली जाते की बाहेरचे उमेदवार नको भाजपला. तर तुम्ही तुम्ही काय म्हणणार आहे? राम सातपुतेंना
खरं पाहिलं खरं पाहिलं तर वास्तविकता ह्या टीकेला काही अर्थ नाही आहे. कोण बाहेरचं आहे कोण जवळचं आहे, मुद्द्याचं कोणी बोलतच नाही आहे. मुद्दा हा आहे की Solapur हा इतका मागासलेला भाग आहे, एवढा मोठा जिल्हा असून एकेकाळी सो Solapur चं इतकं भव्य होतं, वैभव होतं, तो वैभव सगळं कुठंतरी नष्ट नष्ट झालेला आहे. तर त्या मुद्द्यावरती कोणी बोलत नाही. इकडे उपरा कोण उपरा कोण नाही को ह्याच्यावरच सगळं बोलबाला चाललेलं आहे. ह्याला काही अर्थ नाही. ह्याच्याने जनतेचे काही प्रश्न सुटणार नाही आहेत. आम्हाला त्या
उमेदवारी उमेदवारी अर्ज भरण्याच्या पूर्वी तुम्ही काय गाव भेट, संवाद दौरे वगैरे केले होते का? आणि जर केले असेल तर केले असेल तर नेमकं कोणत्या प्रकारचा तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय आणि लोकांचे मन नेमकं म्हणणं काय आहे?
लोकांचं म्हणणं, लोक तर वैतागलेले आहेत, लोक दोन्ही पक्षाला वैतागलेले आहेत. दोन हजार चौदाच्या आधी त्यांनी काँग्रेसला बघितलं होतं, दोन हजार चौदापासून चोवीसपर्यंत आता ते भाजपला बघतायत. दोन्ही स्वरूपात लोक अतिशय वैतागलेले आहेत. त्यांना काम करणारा नेता, काम करणारा राज्यकर्ता त्यांना सापडलेला नाही, हे त्यांना प्रामुख्याने माहिती आहे. तर जनतेच्या मनात तर आम्ही नक्कीच आहोत. जरी तुम्हाला आता असं दिसत नसेल तर ग्रामीण भागात किंवा इव्हन शहरात प्रत्येक घटकाच्या माणसाला जर विचारलं तर ते सगळे घटक वैतागलेले आहेत प्रस्थिपा प्रस्थापितांना आणि ते आमच्यासोबत आहेत.
Solapur आत समाजाला विशेष टार्गेट केलं जात आहे, म्हणजे लिंगायत समाज असेल किंवा मुस्लिम समाज असेल किंवा आपला पद्मशाली समाज असेल, तर समाजावाईज म्हणजे प्रचार चालू आहे, त्या समाजाच्या नेत्यांना त्यांची चर्चा चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्ही तुम्ही कसं बघता याकडे आणि तुम्ही काय करणार, तुम्ही कोणत्या समाजाला टा हे करणार टार्गेट?
मला समाजाकडे बघताना कुठलाही घटक दिसत नाही. मला समाजाकडे बघताना गरिबी दिसते, लाचारी दिसते. कोणाच्या तरी तोंडाकडे बघून एक आपला गोरगरीब तो कुठल्या का घटकाचा असेना किंवा कुठल्या का समाजाचा असेना, तो विषय नाहीच आहे की कोण कुठल्या घटकातलं आहे, कोण कुठल्या समाजातलं आहे. विषय आहे की कुठलाही घटक असू दे, त्यांना आज नोकऱ्या नाही आहेत, त्यांना रोजीरोटी नाही आहे, त्यांना इथून स्थलांतर होऊन पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जायला लागतं, दहा बाय दहाच्या खोलीत राहायला लागतं. इकडं राहून आईवडिलांची काळजी घेऊन आपल्या होमटाऊन म्हणजे आपल्या घरी राहणं हे नवीन युवकांना शक्य नाही होते. त्याच्यावरती आम्ही लक्ष देणार आहे. जास्तीत जास्त करून त्यांना इकडे रोजगार मिळेल अशा इंडस्ट्रीज उभ्या करू. गेल्या काळात, पूर्वीच्या काळात टेक्स्टाईल इंडस्ट्री होते, आताच्या काळात सध्याला जे आहे कॉल सेंटर्स असतील, बरेच नवीन आधुनिक इंडस्ट्रीज असतील, त्यांना इथं आणण्याचा प्रयत्न करू. आणि इथल्या एम I D C जे आहेत, जे भकास पडलेले आहेत, त्यांना अजून त्यांचं नूतनीकरण कर करण्याची इच्छा आहे. तर त्या स्वरूपात आम्ही पुढे जाऊ.
एका बाजूला भाजपा कोट्यवधी लोकांना फुकटमध्ये राशन देते, फुकटमध्ये. भाजपामध्ये
नाही बंद होता, नाही बंद होता, इतने जल्दी नहीं बंद होता.
भाजपा एका बाजूला कोट्यवधी जणांना कोट्यवधी जणांना फुकटमध्ये राशन देते, अन्नधान्य देते, असं असताना एका बाजूला ती लाचारी किंवा गरिबी पसरवण्याचं काम होतं का असं वाटतंय का?
साहेब, ॲक्च्युली हे मार्केटिंगचा प्रकार आहे. भाजप मार्केटिंगमध्ये खूप चांगला आहे. गोरगरीब जनतेला जाऊन तुम्ही तळागाळात जाऊन विचारा, तिथपर्यंत कुठल्याही सुखसुविधा सोयी पोचलेल्या नाही आहेत. ही वास्तविक परिस्थिती आहे.